महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेतर्फे आज दिनांक 31 जुलै रोजी दुपारी 2 वाजता शिवतीर्थ मैदान येथून छत्री मोर्चाचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. याबाबतची अधिक माहिती अशी की महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेतर्फे आशा कर्मचाऱ्यांना जशी मानधन वाढ करण्यात आली आहे, तशा स्वरूपाची अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी देखील मानधन वाढ करण्यात यावी व या प्रस्तावाला तत्काळ मान्यता देण्यात यावी. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर पेन्शन योजना लागू करण्यात यावी. 2022च्या सुप्रीम कोर्टच्या आदेशानुसार अजूनही अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी देण्यात आली नसून ती त्यांना देण्यात यावी. लाडकी बहीण योजनेचा अतिरिक्त भार अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर लादला जात असून त्यांना त्याचा मोबदला दिला जात नाही, तो मोबदला त्यांना दिला जावा. या विविध मागण्यांसाठी आज जिल्हा परिषदेवर छत्री मोर्चाचे आयोजन अंगणवाडी कर्मचारी संघटनेतर्फे या प्रसंगी करण्यात आले होते. या आंदोलनाला राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांनीही पाठिंबा दिला आहे. आमचं सरकार आल्यावर अंगणवाडी भगिनींचे सर्व प्रश्न आम्ही सोडवू, तसेच अंगणवाडी महिला कर्मचाऱ्यांना लाडकी बहीण योजनेचा कामाचा अतिरिक्त भार अंगणवाडी भगिनींवर लादला जात असून त्याचा त्यांना मोबदला मिळावा. शेवटी याही आपल्या लाडक्या बहिणीच आहे, असा टोला रोहिणी खडसे यांनी राज्य सरकारला लगावला आहे. या संदर्भात अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रामकृष्ण पाटील नेमकं काय बोलल्यात ते जाणून घेऊयात.
जिल्ह्यात काम करणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी छत्री मोर्चा काढलेला आहे. या मोर्चामध्ये प्रामुख्याने ज्या मागण्या आहेत, त्या मागण्यांमध्ये की शासनाबरोबर अनेकदा अनेकदा चर्चा झालेली आहे की आशा कर्मचाऱ्यांचं मानधन वाढवलं की अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्याही मानधनात आम्ही वाढ करू. मागच्याच बजेटमध्ये शासनाने आशा कर्मचाऱ्यांच्या मानधनामध्ये 5,000 रुपयाची वाढ केलेली आहे. त्याच्या संबंधीचा शासन निर्णय 14 मार्च 2024ला काढलेला आहे. परंतु आज जवळपास 3 ते 4 महिने झालेले आहेत आशा कर्मचाऱ्यांच्या मानधनवाढीचा GR काढून, परंतु बोलल्याप्रमाणे शासनाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधनवाढ दिलेली नाही आहे. तर ती मानधनवाढीचा जो प्रस्ताव आहे तो ताबडतोबीने मंजूर केला पाहिजे, ही प्रमुख मागणी आमची या ठिकाणी आहे. नंबर 2 की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर पेन्शन दिलं गेलं पाहिजे. याच्या संदर्भातला आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांनी शासनाकडे प्रस्ताव पाठवलेला आहे, परंतु तो प्रस्ताव अजूनही शासनाने मंजूर केलेला नाही आहे. म्हणून रिटायर होणाऱ्या, मृत्यू झालेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाची आज परवड होते आणि त्यासाठी सेवानिवृत्तीनंतर अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन ही दिली गेली पाहिजे, ही नंबर 2ची प्रमुख मागणी आमची. त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने 2022मध्ये जजमेंट दिलेलं आहे की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर ग्रॅच्युटीची रक्कम ही दिली गेली पाहिजे. जो 1972चा ग्रॅच्युटी ॲक्ट आहे त्याप्रमाणे त्यांना रक्कम देणं बंधनकारक आहे. असे असतानासुद्धा राज्यातील सेवानिवृत्त झालेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना अजून ग्रॅच्युटीची रक्कम दिलेली नाही, ती दिली गेली पाहिजे, ही पण आमची मागणी याच्यामध्ये आहे. त्यानंतर शासनाने लाडकी बहीण योजना आणलेली आणि लाडकी बहीण योजनेचा कामाचा बोजा हा अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर भरपूर आलेला आहे. अतिरिक्त काम हे त्यांना स्वतःच म्हणजे नियमित काम सांभाळून अतिरिक्त काम त्यांना करावं लागतो आहे, त्याचा मोबदला त्यांना दिला जात नाही. शिवाय ह्या योजनेमध्ये अंगणवाडी कर्मचारी महिला असूनही लाडकी बहीण योजनेचा फायदा हा अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासनाने लागू केलेला नाही. मग अंगणवाडी कर्मचारी ह्या सावत्र बहिणी आहेत का, असाही एक प्रश्न आम्हाला पडतोय.
राज्यव्यापी आंदोलनं करूनही हे सरकारच्या निदर्शनात आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांच्या मागण्या ह्या रास्त आहेत. आज तुटपुंज्या पगारामध्ये घर चालवताना त्यांची तारेवरची कसरत होते. आज त्यांना त्यांच्या भविष्याची चिंता आहे की भविष्यात रिटायर झाल्यानंतर काय, यासाठी पण त्यांच्या ज्या काय मागण्या आहेत या सगळ्या रास्त मागण्या आहेत आणि त्याला आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष म्हणून जाहीर पाठिंबा देतो. या लाडक्या बहिणींकडे सरकारने लक्ष देणं गरजेचं आहे. आज कुठली पण योजना असेल सरकारची तर ती ह्या लाडक्या बहिणींच्या खांद्यावर त्याचं ओझं टाकलं जातं. आज लाडक्या बहिणीच्या योजनेच्या माध्यमातूनही ते ओझं आणि ती योजना राबवण्याचं काम ह्या भगिनींना करायला लागतंय. शासनाने हे सगळे कामं त्यांच्याकडून करून घेतात, पण त्यांना जेव्हा पैसे किंवा मोबदला देण्याची वेळ येते तेव्हा सरकार हे दुर्लक्ष करतं. माझी सरकारला विनंती आहे, किती दिवस ह्या आमच्या सगळ्या अंगणवाडी भगिनींना, लाडक्या भगिनींना तुम्ही रस्त्यावरती उतरवणार आहात? त्यांच्या मागण्या रास्त आहेत, त्यांच्या पाठीशी सरकारने उभं राहिलं पाहिजे. शेवटी ह्याही तुमच्याच लाडक्या बहिणी आहेत, ह्या सावत्र बहिणी नाहीत, यांच्यासाठी देखील तुमची जबाबदारी आहे आणि ह्याही माता भगिनी आहेत, त्यांच्या पाठीशी उभं राहावं एवढीच विनंती आहे.